Hello guys, welcome back to my YouTube channel. तर अ, आज आपण आलेलो आहोत श्री छत्रपती संभाजीनगर येथे.
त्याचा त्याचा दगड फाडून टाका तुम्ही डायरेक्ट.
आम्ही फिरायला आलो, तर तुम्ही बघू शकता. आधी हाय कर ना माझ्या ब्लॉगमध्ये.
येस, हाय हाय पब्लिक.
I know, खूप दिवसानं ब्लॉग यायलाय आणि प्रत्येक ब्लॉगमध्ये माझा एक शब्द असतो की नाही पडत रे, नाही पडत, की आता इथून पुढे कंटिन्यू ब्लॉग येतील.
हळू ये बाळ तू. ए खाली पडशील ना, ए रस्ता चांगला आहे, खाली पड. तर गाईज ही तर गाईज ही तर गाईज ही मुलगी खोटं बोलती, तर हिनं काय ब्लॉग ब्लॉग टाकत नाही गाईज, हिला अनफॉलो करून टाका गाईज.
चॅनल ए गप ना. नाही, तर चॅनलवर एक मिनिट गाईज, मला खाली उतरू द्या. <laughs> तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लॉग चालू आहे. गाईज, बघा किती छान लोकेशन आहे. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन मिनिट. बघा इकडं वॉटरफॉल आहे.
इकडे हात दे, चल खाली उतर, परत नंतर बघ.
तर बोला
भाऊ बोला ना. ए भाऊ, ए भाऊ,
भाऊ, दोन शब्द. भाऊ, दोन शब्द बोला ना भाऊ. अरुण भाऊ, जय टायगर.
आज भाऊ माग मागच्या वेळेस ऐकते बबले, आज मला मागच्या वेळेस बोलायला आलोच बरं का बबलू. आज भाऊ काय म्हणते माहितीये का?
हा,
आधी ताई
पायल दादा ना ताई. You guys, हो का वॉटरफॉल
फोटो काढले इथं माझे एक शंभर एक.
बघा ना गाईज, कसला भारी वॉटरफॉल आहे.
तर गाईज, तर हम आ गए पहाड़ में, तुम जाओ. नहीं, सॉरी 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 सॉरी.
यू कशी कशी आहे लोकेशन?
तर गाईज,
मेरे साथ घूमेगा तो ऐसे ही ऐश करेगा.
तो गाईज पैसा सब मेरा है, बोलना काम इसका है.
काही बी नाही तसं.
कुठून आहे का?
शपथ, कसलं भारी आहे. दोन मिनिट हा गाईज, आपको जन्नत देखनी है, जन्नत.
कुठं आहे जन्नत? इकडे खाली आहे जन्नत.
यू!
जन्नत इकडे आहे. ओय, जन्नत इकडे आहे.
<laughs> हाँ, ये दे दवानी.
खाली बघ, इकडून ये, इकडून. थोडं मोबाईल बंद कर, इकडून खाली नाही.
गाइस, हम कितनी मेहनत करके ऊपर चढ़ रहे हैं. ये मैं
गाईज मेहनत बिहनत कुछ भी नहीं चल रही गाईज.
तो गाइस, ये देखो, यहाँ पर बड़ा सा सांप. ऐ. <laughs>
ए जन्नत काही आला इकडे, जन्नत दाखवला. हो अनुभव इकडे साप पकडा तुम्ही, साप आहे इथं. साप पकडा का?
काय सांगू
अगं सांग, अगं सांग ना.
भई लोकेशन. आधीने खेकडा पकडला. आ! तिकडे लांब दाखव ना.
थांब ना एक मिनिट, चावल नाही.
बाळ चावून ए, सापासारखं आहे बे मधलं. हो हे खातेत पण नाही ना.
तर आम्ही इकडे खेकड्याची आम्ही इकडे खेकड्याची पार्टी करायला आलोय गाईज. तर मी खेकडा पकडतो, तुम्ही तुमच्या घरचं पातील, चटणी, मीठ तुम्ही घेऊन या.
थांब ना, त्याला झूम करून दाखवतो मी. हे थांब थांब, ब्लर व्हायला. उई, भीती वाटेल सापासारखं.
बबले.
काय <laughs> नाही. ए, नको, नको.
मला काय नाही.
हळू हळू हळू.
मम्मी मारते, व्हिडिओ बघितला.
थांबतो.
गाईज, साप पकडला, सॉरी, साप दिसला.
थांबा एक मिनिट.
नको नको नको. अरे कुठे गेला?
अरे रोक एक मिनिट.
आधी नको.
अरे आद्या भेंडकी येते.
अहो नाही दादा, साप आहे.
साप आहे. दादा, आता आपल्याला जायला काय चालत नको.
तर गाईज, आपण दुसऱ्या लोकेशनला आलोय. तुम्ही बघा, बघू शकता. आधी इथे त्याच्या जीएफ ला बोलतोय.
आदित्य माने बोला बोला.
आदित्य, आदित्य
ला छत्रपती संभाजीनगर मधून लाईव्ह. <laughs> हाय हाय. अं, बोल ना मग.
कोण आहे?
कुठनं पिले आला का तिकडे? हा ओळखलं ना, ओळख.
पाहिलं, कळलं का मी काय म्हणलो होतो? सांगा दादा जरा इकडं.
ती ती पलीकडे चौतीस नंबर लेणी.
ओके.
सो गाईज, आपला व्लॉग इथं एंड होतोय. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता इथून कंटिन्यू व्लॉग येत राहतील, सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep supporting.